तारखेला मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोल पंप मालक जे मयत आहेत रामचंद्र यांचा मर्डर झाल्याची बातमीवरून नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सी आर नंबर चारशे बावीस पब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस दोन एकशे तीन एक तीनशे नऊ दोन आणि दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता जेणेकरून ज्याच्यात किडनॅपिंग जबरी चोरी आणि मर्डरचे सेक्शन्स दाखल करण्यात आलेले होते हा जो प्रकार झाला होता त्याच्यानंतर साधारण सोळा दिवसांनंतरनं हा गुन्हा उघडकीस आलेला आहे यामध्ये क्राईम ब्रांचचे आमचे दोन पथक आपण स्थापन केले होते सेंट्रल युनिटचे पी आय राग आणि युनिट टू चे पी आय रणवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन अधिकारी आणि जवळपास आठ कर्मचारी आपण या डिटेक्शनसाठी आपण लावलेले होते आणि अथक परिश्रमानंतरनं सोळा दिवसानंतरनं आपण ह्या गुन्ह्यातील दोन आरोपी आ, मुकेश खूपचंदानी जो ड्रायव्हर होता मैताच्या कारवरती जो ड्रायव्हर होता वयवर्ष अठ्ठावन राहणार उल्हासनगर तसेच त्याच्यासोबतचा एक साथीदार अनिल राजकुमार उर्फ नेपाली मल्ला उर्फ थापा जो मुंबईमध्ये इथं बोरिवलीमध्ये राहायचा आणि मूळचा जो आहे तो नेपाळचा आहे अशा दोन लोकांना आपण गोरखपूर उत्तर प्रदेश येथून आपण त्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवलेले आणि त्याच सोबत मैताची जी अंगठी होती जी डायमंडची अंगठी होती त्यासोबत ओमेगाचं जे वॉच होत आणि मैताचे साधारण दीड लाख रुपये चोरीला गेले ते, ते, ते सतरा हजार रुपये रिकव्हरी करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेले असं एकूण पंधरा लाखाच्या सुमारे मुद्देमाल देखील आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले मडत कशासाठी केला होता आणि दिनांक पंचवीस तारखेला मयत हे उल्हासनगर वरन विरार येथे त्यांचा पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंप वरती ते दर आठवड्याला चक्कर मारतात तर त्या निमित्ताने ते तिथे आले होते आणि त्यांनी पेट्रोल पंपची कॅश घेतलेली होती आणि त्यानंतर ना मग ते परत उल्हासनगरला जाण्याकरिता निघाले रस्त्यामध्ये त्यांनी जो ड्रायव्हर होता जो आरोपी होता त्यांनी हे जे दोन साथीदार होते त्यांना मानवीच्या मांडवीच्या हद्दीतून त्यांना पिकअप केलं आणि ते गाडीत बसले आणि त्याच्यानंतर ना त्यांनी मैताला रुमालाने स्ट्रँग्युलेट करून त्याला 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 मारहाण करून त्यांचा मृत्यू घडवून घेतला आणि त्यानंतरनं मग त्याची अंगठी आणि घड्याळ आणि पैसे असं घेऊन ते आ, गुजरात मार्गे गुजरात इंदोर आणि तसंच उत्तर प्रदेश कानपूर मग गोरखपूर मार्गे ते नेपाळला पळून गेले होते आपण सोळा दिवस पूर्णपणे त्यांच्या मार्गावरती होतो आणि जेव्हा आपल्याला कळालं की ते जे सोन्याचे जे अंगठी होती ते विकण्यासाठी ते गोरखपूरला येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आपण गोरखपूरमध्ये ट्रॅप लावून आपण आरोपींना आपण ताब्यात घेतले त्यातला जो मयत आहे सॉरी uh, आरोपी जे uh, ड्रायव्हर आहे uh, त्याच्यावरती बरेचसे चोरीचे uh, uh, त्याच्यानंतर इतर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत उल्हासनगर भिवंडी मुंबईमध्ये पण त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यासोबतचे जे दोन साथीदार आहेत तर एक फरार आहे आणि अजून एक जो आपण अटक केलेला आहे त्याची माहिती आपण नेपाळ पोलिसांकडून घेत आहोत सर मर्डर नियोजन बद्दल काय झाला होता की अचानक नियोजनबद्ध पद्धत अजून तरी आपल्याकडे तशी माहिती नाहीये आपण त्यांचं पोलीस कस्टडी घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यास दोन जे साथीदार होते त्यांचा बॅकग्राऊंड काय ते बेसिकली सेंटरिंग काम करायचे आणि मुंबईला इथे सेंटरिंग काम साठी ते बोरिवली मध्ये राहायची माहिती मिळालेली आहे आणि ते मूळचे नेपाळचे असल्याची माहिती किती दिवसाची कस्टडी आता आपण त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर ना आपल्याला कस्टडी